त्याला मी चॅलेंज दिले तरी सांगावं भांडुपला असेल तर भांडुपला जाईन मी बोलू ना त्यांचे काय त्याला काय साहेब माहिती आहेत मला काय आहे चर्चाच होते आणि दिगे साहेब काय होते ते त्याला कितपत माहिती तर होईल ना मी चालेल आहे माझे त्यांना बोलवा कधी नेमका पत्ता कडवा आम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगाचा भाऊ शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाडा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली सुपारी आणि आज तो आमच्या आदरणीय देवा जे देवासामान असतात धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीच आहे वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला देव आहेतच ते कोणाला टाळता येणार नाही ते महाराष्ट्रासाठी नाही संपूर्ण देशासाठी देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा का काम करणारा धर्मवीर साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या हर एक युवांच्या हर एक ज्येष्ठांच्या हर एक लोकांच्या घराघरात राहणार असणारा हा साहेब त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही कर ता ता कर कर चर या माणसा शोभत नाही आणि त्याच्याबरोबर उजगार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि निषेध करतो त्यांनी सांभाळून बोलावं नाही तर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी आणि हा आम्ही डोंबरी शहर शाखा असेल कल्याण ग्रामीण शाखा असेल याचा निषेध करतो तर यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाची आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी आणि घेतलेली सुपारी याचा मी मनापासून निषेध करतो